रोशन.
आलो गाडी.
हे गणेश, हे गणेश.
पुढे गेलो की कागद.
हे गणेश, हे गणेश, हे गणेश.
पुढे गेलो की कागद.
हे गणेश.
मी आता माणिकडोहला गेलं मन सोक्त सगळं जे काय ते.
वाव काय रे, कोंबड्याचा वास येतो.
जाऊ दे, बिबट्याचा. मी गाडी उभा केल्यावर तुम्हाला रोशन.
आलो गाडी.
हे गणेश, हे गणेश.
पुढे गेलो की कागद.
हे गणेश.
मी आता माणिकडोहला गेलं मन सोक्त सगळं जे काय ते.
वाव काय रे, कोंबड्याचा वास येतो.
जाऊ दे, बिबट्याचा. मी गाडी उभा केल्यावर.